नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग तेरा.
आपण लग्नाचा हॉल पाहायला जाऊया. तो तरीही तिला म्हणाला. नाही जायचंय मला, कारण मला तुमच्याशी लग्नच करायचं नाहीये. ती ठामपणे म्हणाली. ठीक आहे, तुला नाही करायचं ना हे लग्न, फाईन. मी तुला फोर्स करणार नाही. बाबांना डिस्चार्ज मिळाला की मी स्वतः त्यांना नकार सांगेन. आरव मनाशी काहीतरी ठरवत म्हणाला. त्याने गाडी हॉस्पिटलकडे वळवली. हॉस्पिटलच्या इथे येईपर्यंत दोघेही शांत होते. त्याने तिला हॉस्पिटलला सोडलं आणि तो त्याच्या नेहमीच्या जागी निघून आला. खूप अस्वस्थ, खूप बेचैन वाटत होतं त्याला. किती सुंदर आयुष्य होतं त्याचं. आजपर्यंत एकदम व्यवस्थित आयुष्य जगलेला तो आता मात्र संभ्रमात अडकला होता. सानवीने नकार दिला तो पचवायचा प्रयत्न करत होता. ती तिच्या जागी योग्य होती आणि तो त्याच्या जागी. त्याने स्वतःहून नकार द्यायचं कबूल तर केलं होतं, पण त्यासाठी ठोस कारण शोधणं गरजेचं होतं. या खोट्या नात्यात अडकायचं त्याचीही इच्छा नव्हती. रात्री आईचा फोन आला तेव्हा तो नाईलाजाने घरी जायला निघाला. जेवण आवरून काही न बोलता तो त्याच्या रूममध्ये निघून आला. नेहमी उत्साहात असणारा तो हल्ली जरा जास्तच अपसेट असायचा. आयुष्यातील आनंद निघून गेला असं वाटायचं त्याला. तो काळोखात बसला असताना त्याच्या डोक्यावरून हात फिरला. आई. त्याने मागे वळत आईच्या कमरेला मिठी मारली. सानवी काही बोलली का आरव? इतका अपसेट का आहेस? त्यांनी काळजीने विचारलं. काही नाही आई, सानवी मला काहीच बोलली नाही. तो म्हणाला. मला माहितीये तू अडकत चालला आहेस तिच्यात. तिने नकार का दिलाय आरव? तुमची भांडणं झाली होती का? की इतर काही प्रॉब्लेम झालेत? आई प्रेमाने विचारू लागली. आमच्या स्वभावात खूप फरक आहे आई. ती खूप सिरियस टाईपची आणि मी असा. कदाचित म्हणून आमचं जमत नसेल. तो म्हणाला. जमत नसतं तर तुम्हाला दोघांना नकार देताना त्रास झाला नसता? तीही नाराज आहे, तूही नाराज आहेस. जर इतका त्रास होतोय तर बोलून सॉर्ट करा ना. लहान नाहीत तुम्ही. आई म्हणाली. कसं सांगू आई तुला? माझी आणि पियाची जवळीक पाहून सानवीला इतका त्रास झालाय की तिने लग्नाला नकार दिला. मग सत्य समजल्यावर ती का करेल लग्न? आमचं लव्ह मॅरेज असतं तर एकवेळ ठीक होतं. पण अरेंज मॅरेज असताना असं लग्न का कोणी करेल? त्यापेक्षा नकोच हे लग्न. फार त्रास होतोय मला. विनाकारण तिला फसवल्याचं पापदेखील माझ्यावर बसायला नको. तो स्वतःशी म्हणाला. आरव. आईने हाक मारत त्याला भानावर आणलं. सगळं ठीक होईल आई, काळजी नको करूस. तो आईला समजवत म्हणाला. बराच वेळ आई त्याच्यासोबत बसून होत्या. तो झोपायला निघाला तसं त्या त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. दोन दिवसांनी सानवीच्या वडिलांना डिस्चार्ज देण्यात आला. त्यांना डिस्चार्ज देईपर्यंत आरव त्यांच्यासोबतच होता. त्या दिवसानंतर त्या दोघांमध्ये लग्नाविषयी काहीच बोलणं झालं नव्हतं. बाबांना घरी आणल्यावर दुसऱ्या दिवसापासून सानवी ऑफिसला जायला लागली होती. ऑफिसला आल्यावर नेहमीप्रमाणे तिचं लक्ष आरवच्या डेस्ककडे गेलं. त्याचा डेस्क तिला रिकामा दिसला. आरव आज ऑफिसला आले नाहीत? काय झालं असेल? काही प्रॉब्लेम तर नसेल ना? पण मी का विचार करतेय त्यांचा? आमचं आयुष्य आता वेगळं आहे. ती स्वतःला समजवत म्हणाली. तिने स्वतःचं मन आवरलं आणि तिच्या केबिनकडे निघून गेली. दिवसभर तिच्या डोक्यात तेच ते विचार घोळत होते. कामात लक्ष कमी आणि इतर गोष्टीत जास्त होतं.
घरी आल्यापासून बाबांचा उत्साह पाहून तिचं मन तिला खात होतं. हे लग्न ठरवताना देखील त्यांनी तिला खूपदा विचारलं होतं. तिने होकार दिल्यावर मगच पुढची बोलणी करण्यात आली होती. हे नातं त्यांनी तिच्यावर लादलं नव्हतं. असं असताना आता त्यांना नकार देणं तिच्या जीवावर येत होतं. त्यात बाबांची प्रकृती इतकी खराब होती की तिला त्यांच्याशी धड बोलताही येत नव्हतं. अख्खा दिवस तिचा यातच गेला. अंश त्याचं काम आवरून घरी जायला निघाला. आज राज आणि आरव दोघेही ऑफिसमध्ये नव्हते, त्यामुळे थांबण्यात काही अर्थ नव्हता. तो पार्किंग एरियात येऊन बाईक काढणार इतक्यात पिया त्याच्या बाईकसमोर आली. बाजूला हो, उगाच माझ्यासमोर कडबडू नकोस. अंश रागात म्हणाला. हौस नाहीये मला तुझ्यासमोर यायची. मी फक्त इतकंच विचारायला आले की आरव कुठेय? पिया म्हणाली. मला नाही माहीत. असं कसं माहीत नाही? तुझा मित्र आहे ना तो? तुला सांगितल्याशिवाय कुठेही जात नाही. काय काम आहे तुझं त्याच्याकडे? अजून काही छळायचे बाकी आहे का? जरा श्वास घेऊ दे त्याला. अंश चिडत म्हणाला. ए, जास्त बोलायचं नाही हां. पिया आवाज चढवत म्हणाली. जास्त नाही, फार कमी बोलतोय मी तुला. तुझ्यामुळे त्याच्या आयुष्याची वाताहत होते. किती छान आयुष्य चाललं होतं त्याचं. तू नरक बनवलंस. तू आमच्या आयुष्यात आलीस का तेच मला समजत नाही. ओह, तुला तुझे खर्च उचलणारा आयता माणूस पाहिजे होता, विसरलोच मी. तो तुझ्यासाठी जे करत आला ते प्रेमासाठी करत आला, पण तू मात्र त्याचा फायदा उचलत आलीस. तूच दिला होतास ना त्याला लग्नाला नकार? मग आता तो आयुष्यात पुढे जातोय तर तेही तुला बघवेना. अंश राग काढत म्हणाला. मी त्याला तेच म्हणायला शोधतेय की आपण लग्न करूया. त्याला सांगणार आहे त्या सानवीसोबत लग्न मोडून टाक. पिया सहजपणे म्हणाली. खरंच? तुला खरंच असं वाटतं आरव तुझ्याशी लग्नाला तयार होईल? नाही पिया, तो खेळणं नाहीये तुला खेळावं वाटेल तेव्हा खेळवशील. तुझ्याशी तर बिलकुल लग्न करणार नाही तो. रॅदर त्याला आता लग्नच करायचं नाहीये. अपेक्षा आहे तू त्याला तरी सुखाने जगू देशील. अंश म्हणाला. ए हॅलो, मी काय केलंय? लाज वाटत नाही का गं तुला हा प्रश्न विचारायला? होपलेस मुलगी आहेस तू. तुला त्याच्याशी लग्न करायचंय ना? एक मिनिट. अंशने खिशातून मोबाईल काढला आणि आरवचा नंबर फिरवला. एक दोन रिंगमध्ये त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो अंश, बोल. मला तुला काहीतरी विचारायचंय. अंश मोबाईल स्पीकरवर टाकत म्हणाला. ए तू राहू दे, मला बोलायचंय. Aarav baby, I am sorry. माझं चुकलं. तुला माझ्याशी लग्न करायचंय ना? आपण लग्न करूया. तू त्या सानवीला नकार देऊन टाक. पिया लाडीक स्वरात म्हणाली. पिया, एवढंच बोलायचं होतं ना तुला? त्याने शांतपणे विचारलं. हो, I love you Aarav. Piya म्हणाली. पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. कदाचित मी ज्याला प्रेम समजत होतो ते माझं अट्रॅक्शन असावं असं आता मला वाटतं. मी जेन्युइनली तुला लग्नासाठी विचारलं होतं. तू काय केलंस? मला नकार दिलास. बरं तेही ठीक. लग्न करायचं की नाही हा तुझा डिसिजन आहे. पण तू यावरच थांबली नाहीस तर माझं आणि सानवीचं लग्न ठरवलं तरी विनाकारण माझ्या जवळजवळ यायला लागलीस. तुला माहीत आहे मी अशाने पाघळणारा माणूस नाहीये. तरी पण तू तेच करत आलीस. त्यामुळे आता मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. राहिला प्रश्न सानवीसोबत लग्न करायचा तर सानवीने स्वतःहून या लग्नाला नकार दिलाय. त्यामुळे मी हे लग्न मोडण्याचा प्रश्नच येत नाही. आरव स्पष्ट म्हणाला.
अरे तिने नकार दिलाय मग करूया ना आपण लग्न. पिया खुश होत म्हणाली.
मी नाही म्हणालोय पिया. मला आता लग्नच करायचं नाहीये. तुझ्याशी तर बिलकुलच करायचं नाहीये. तू फक्त माझ्या भावनांसोबत खेळली नाहीयेस तर माझ्यासोबत माझी फॅमिली, सानवीची फॅमिली सगळ्यांच्या भावना पायदळी तुडवल्यास. असो, तुला कुणाच्या फिलिंग्ज काय कळणार म्हणा. बेटर वे माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. आता मला लग्नच करायचं नाहीये. परत मला कॉल करायचा नाही. Good bye. तिचं उत्तर न ऐकता त्याने कॉल कट केला. झालं तुझं समाधान की अजून काही आहे? अंशने तिरकस हसत विचारलं. नाही, तो असं करू शकत नाही. मी त्याला सोडणार नाही. तो तुझ्या हातून कधीच निघून गेलाय पिया. एकतर तो आता सानवी मॅमसोबत लग्न करेल नाहीतर करणारच नाही. पण तुझ्याशी लग्न तो कधीच करणार नाही. बाय. अंशने तिच्या हातून मोबाईल खेचून घेतला आणि तो घरी निघून गेला. सानवी घरी आली तेव्हा आरवची फॅमिली तिच्या बाबांना भेटायला आली होती. त्यांना आलेलं पाहून तिला आश्चर्य वाटलं. ही बघा सानवी आलीच. आई म्हणाल्या. सानवी, लताताई तुझीच वाट पाहतायत. त्यांना तुझ्याशी लग्नाच्या साड्यांबद्दल बोलायचं होतं. तू फ्रेश हो मग बोला. आई उत्साहाने म्हणाल्या. हो आई. सानवी तिच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये आल्यावर फ्रेश होऊन ती खाली यायला निघणार इतक्यात तिच्या रूम डोअरवर नॉक झालं. मी आत येऊ का? लताताईंनी विचारलं. आई या ना. हे काय तुम्ही का कॉफी घेऊन आलात? मी येतच होते खाली. सानवीला ऑकवर्ड फील झालं. असंच गं, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं म्हणून मग म्हटलं मीच येते इकडे. त्या आत येत म्हणाल्या. त्यांनी सानवीच्या हातात कॉफीचा मग दिला आणि त्या तिच्यासोबत गॅलरीत निघून आल्या. बऱ्याच दिवसांनी ऑफिसला गेलीस, कामाचा खूप लोड असेल ना आज? लता म्हणाल्या. होय, माझ्या हातात एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे थोडा लोड आहेच. ती हलकं हसत म्हणाली. हम्म. सानवी, मला तुझ्याशी साड्यांबद्दल बोलायचं नाहीये. कारण तुला हे लग्न करायचं नसताना मी त्यासाठी फोर्स करणार नाही. शेवटी हे तुझं आयुष्य आहे, तुझा निर्णय आहे. आरवने मला बजावलं आहे की मी किंवा इतर कुणी तुला या लग्नासाठी फोर्स करू नये. मी फक्त एवढंच सांगायला आलेय की तुझ्या बाबांसोबत या लग्नाविषयी बोलणार आहे. आरवने नकार दिलाय असं मी सांगणार आहे. त्यामागचं कारण काय सांगायचं हेही आम्ही ठरवलं आहे. लता म्हणाल्या. आई नको ना, असं करू नका प्लीज. नकार मी दिलाय. सानवी म्हणाली. हो सानवी, तू नकार दिलायस मला मान्य आहे. पण तू जर त्यांना हे सांगितलंस तर ते किती हायपर होतील. तुला ते या लग्नासाठी फोर्स करतील. जे मलाही नकोय आणि आरवलाही. कसं आहे, बऱ्याचदा मुली मनात नसताना फक्त आपल्या आईवडिलांसाठी लग्नाला तयार होतात. पण मला ते नकोय. तुझी इच्छा नसताना हे लग्न होणं मला मान्य नाहीये. लता स्पष्ट म्हणाल्या. मी तुमच्या मुलाला नकार देऊनही तुम्ही माझा विचार का करताय? ती म्हणाली. सानवी, मी एक सोशल वर्कर आहे. स्त्रियांच्या हक्कासाठी लढते. असं असताना मी तुझ्यावर दबाव टाकून तुला लग्नासाठी तयार करणं कितपत योग्य आहे? मी दिखावा म्हणून करत नाहीये हे. पण हे माझं काम आहे म्हणून करतेय. तू टेन्शन घेऊ नकोस. त्या हलकं हसत म्हणाल्या. पण मला जर आरवसोबत लग्न करायचं असेल तर? तिने त्यांच्या नजरेत पाहत विचारलं. सानवी, मनापासून करणार असलीस तर कर, नाहीतर नको करूस. मी आत्ताही तेच म्हणेन.
लता म्हणाल्या. मी आरवसोबत बोलून घेते. सानवी म्हणाली. ठीक आहे, तुझं बोलणं झालं, तुझं फिक्स झालं की मला सांग, मग मी ठरवेन. आम्ही आज रात्री जेवायला इथेच आहोत. तू निर्णय घेऊन आम्हाला काय ते सांग. पण आत्ता निर्णय घेशील तो पक्का घे. कारण आता पुढे गेलो तर मागे फिरणं फार कठीण होऊन जाईल. येते मी. लता तिच्याशी बोलून खाली निघून गेल्या. ती मात्र विचार करत तिथेच थांबून राहिली. आरवची आई खाली निघून गेल्यावर सानवी एकटीच विचार करत राहिली. तिला आरवची फॅमिली खूप आवडली होती. त्यांचे विचार, त्यांचं वागणं आजच्या काळाला धरून होतं. तिने बजावल्यावर आरवनेही तिला त्रास देणं बंद केलं होतं. कदाचित त्याच्या दूर राहण्याने ती त्याच्याकडे खेचली गेली असावी. तसंच होतं, आवडत होता तो तिला. त्या दिवसानंतर त्याने तिला आनंदी ठेवण्याचा, तिला जपण्याचा खूप प्रयत्न केला होता. गेले तीन चार दिवस तो बोलला नाही म्हणून तिलाच राहवलं नव्हतं. आरव बराच वेळ रूममध्ये एकटाच बसून होता. त्याला एकांत आणि शांतता हवी होती म्हणून तो बाहेर निघून आला होता. जेव्हा केव्हा त्याला त्रास होत असेल तेव्हा तेव्हा तो तसंच एकांतात बसून असायचा. त्याला त्याचं मन शांत करायचं असायचं. तो विचार करत बसला असताना त्याचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर सानवीचं नाव पाहून त्याला आश्चर्य वाटलं. एक दोन रिंगनंतर त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. त्याचा गहिरा आवाज. आरव. तिने त्याला हाक मारली. तिचा आवाज ऐकून नकळत त्याचे डोळे मिटले गेले. मनाची बेचैनी आपोआप वाढू लागली. हम्म, बोल. तो स्वतःला सावरत म्हणाला. तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. ती म्हणाली. ऐकतोय. तो तितक्याच शांतपणे म्हणाला. आई बाबा आणि सांज घरी आलेत. तुम्ही जे म्हणालात ते आई आज घरी सांगणार आहेत. सानवी म्हणाली. माहितीये मला सानवी. माझं आणि आईचं यावर ऑलरेडी बोलणं झालंय. आई तुझ्या फॅमिलीला आमचा नकार कळवेल. पुढल्या दोन तीन महिन्यात मी खरंच मुंबई सोडून दुसरीकडे शिफ्ट होईल. म्हणजे त्यांचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसेल. तो म्हणाला. तुम्हाला हे लग्न करायचं नव्हतं मग तुम्ही मला लग्नासाठी तयार का करत होतात? तिचा प्रश्न. सानवी, मला लग्न करायचं होतं म्हणून मी तुला कन्व्हिन्स करत होतो. पण कन्व्हिन्स करणं आणि जबरदस्ती करणं यात फरक आहे ना? मी आजही म्हणेन की मला तुझ्याशी लग्न करायचंय. मला तू माझ्या लाईफमध्ये हवीयेस. पण तुला होकार द्यायला जबरदस्ती कसं करू शकतो मी? तो म्हणाला. तुम्हाला खरंच माझ्याशी लग्न करायचंय? तिचा हळवा प्रश्न. हो करायचंय सानवी. यावेळेस मनापासून करायचंय. कुठल्याही जबरदस्तीशिवाय करायचंय. मी तुला वचन देतो की तू आयुष्यात आल्यापासून आणि आपल्या लग्नानंतरही मी तुझ्याशिवाय कुठल्याच मुलीचा कधीच विचार केला नाही. विश्वास ठेवायचा की नाही हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे. तो मनापासून म्हणाला. बोलताना खूप हळवा झाला होता तो. लग्न करण्यासाठी माझी एक कंडिशन आहे. सानवी म्हणाली. कुठली कंडिशन? त्याने न समजून विचारलं. तुम्ही मला भेटलात की मी सांगेन. पण मला वचन द्या तुम्ही माझी कंडिशन मान्य कराल. ती म्हणाली. सानवी, आधी कंडिशन तर सांग. तो म्हणाला. याचा अर्थ तुम्हाला माझं ऐकायचं नाहीये. तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये. ती थोडं चिडत म्हणाली. असं म्हणालोय का मी? मी तुझ्यावर अविश्वास दाखवत नाहीये. पण हे लहान मुलासारखं वागणं झालं सानवी. तो तिला समजवत म्हणाला. ते मला नाही माहीत. आधी मला सांगा की तुम्हाला माझी कंडिशन मान्य आहे की नाही?
ती म्हणाली. ओ गॉड. म्हणजे तुम्हाला मान्य नाही? ती गाल फुगवत म्हणाली. बरं बाबा ठीक आहे. तू म्हणशील तसं होईल. तुझी प्रत्येक कंडिशन मान्य. तो म्हणाला. मग उद्या इकडे निघून या. आत्ताच्या आत्ता निघताय तुम्ही. मला कारण देऊ नका. ती हट्टाने म्हणाली. हो येतो. तो म्हणाला. नुसतं येतो म्हणू नका, लगेच निघा. ठेवते फोन. खाली सगळे वाट पाहतायत. मला जायला लागेल. रात्री बोलते. ती म्हणाली. हं, ठीक आहे. तो म्हणाला. त्याच्याशी बोलून ती खाली निघून गेली. आरव मात्र अजूनही त्याच रूममध्ये शांतपणे बसून होता. आजचं सानवीचं वागणं त्याला मनातून आवडून गेलं होतं. तिने पहिल्यांदा त्याला हक्काने बोलावलं होतं. पण तिची कंडिशन काय असणार होती हे मात्र त्याला समजत नव्हतं. पण यापुढे त्याला प्रत्येक सिच्युएशनसाठी तयार राहावं लागणार होतं. पिया त्याला सहजासहजी सोडणार नाही हे माहीत होतं. पण यावेळेस आपण तिला पुरून उरू हा विश्वासदेखील त्याला होता. सानवी खाली आली तसं सगळेजण चर्चा करायला बसले. महिला मंडळाने उद्या कपड्यांच्या खरेदीचा घाट घातला होता. सानवी नेहमीप्रमाणे परस्पर तिकडेच येणार होती. सानवी लग्नाला तयार झाल्याने लताताई खुश होत्या. ती मनापासून आणि उत्साहाने या लग्नात सहभागी होतेय याचा त्यांना आनंद होत होता. सगळेजण जेवायला बसणार इतक्यात लताताईंचा मोबाईल वाजला. अनुष्काचा कॉल होता. हॅलो अनु. तुम्ही सगळे आहात कुठे? मी तुम्हाला सरप्राईज द्यायला आले तर तुम्ही गायब. अनुष्का चेहरा पाडत म्हणाली. तू घरी आलीयस? त्यांनी आश्चर्याने विचारलं. हो मग? ती बोलली. अरे बापरे. अगं आम्ही सानवीकडे आलोय. थांब लगेच येते. लताताई उठत म्हणाल्या. थांबा थांबा, तुम्ही इकडे यायची गडबड करू नका. मीच तिकडे येते. मला ॲड्रेस पाठवा. अनुष्का म्हणाली. बरं. आईने तिला ॲड्रेस सांगितला आणि कॉल कट केला. काय झालं लता? काय म्हणते अनु? दीपकने विचारलं. अहो अनु आलीय. अशी अचानक? हो बघा तर. आधी माहीत असतं तर लवकर गेलो असतो ना. तरी मी तिला कधीपासून विचारतेय येणार आहेस केव्हा? तर लग्नाच्या चार पाच दिवस आधी म्हणाली. म्हणून मग मी निश्चिंत राहिले. लता म्हणाल्या. पण बरं झालं आली ते. दीपक म्हणाले. आई आता मस्त मजा येईल. सांज खुश होत म्हणाली. सुनंदाताई, आपण पाचेक मिनिटं थांबूया का? अनु येतच असेल. लता म्हणाल्या. नातेवाईक आहे का तुमची? सुनंदा यांनी विचारलं. नातेवाईक असं नाही. खरं तर ती यांच्या मित्राची मुलगी आहे. अगदी जिवलग मित्र. अनुष्का आणि आरव एकाच वयाचे. लहानपणापासून एकत्र खेळले, मोठे झाले. अनुष्काचं दोन वर्षांपूर्वी लग्न झालं आणि नेमकं त्यानंतर वर्षातच तिचे आईवडील ॲक्सिडेंटमध्ये गेले. तेव्हापासून ती आमच्या घरची सदस्य झालीय. आधीही होतीच पण आता जास्त. त्यात तिची आणि आरवची घट्ट मैत्री आहे. तिचे मिस्टर तिकडे गुजरातला असतात म्हणून तीही तिकडेच. लता माहिती पुरवत म्हणाल्या. हम्म, खूपच जवळची म्हणायची मग. सुनंदा म्हणाल्या. होय. लता समाधानाने म्हणाल्या. दहाएक मिनिटांत सानवीच्या घरासमोर टॅक्सी उभी राहिली. दीपक स्वतः तिला आणायला बाहेर गेले. आई. ती पळत येऊन लता यांच्या गळ्यात पडली.
कसं आहे माझं बाळ? लताने प्रेमाने विचारलं. एकदम बढिया. तुझ्या जावयाचा खून पिऊन सुखात जगतेय. अनुष्का हसत म्हणाली. का गं छळते त्यांना? लताताई हसत म्हणाल्या. हक है भाई. मला सांग कसं वाटतंय तुला? I mean जावई तर दोन वर्षांपूर्वी आला, आता सून येणार. मजा आहे बाबा एका माणसाची. अनुष्का लताचे गाल ओढत म्हणाली. पिडू नको गं मला. चल आत ये. लता अनुष्काला घेऊन आत आल्या. सगळेजण तिच्याचसाठी थांबून होते. अनुष्का आत आल्यावर लताताईंनी तिची सगळ्यांसोबत ओळख करून दिली. हॅलो सानवी. अनुष्काने तिला ग्रीट केलं. हाय. ती हलकं हसत म्हणाली. आई आपल्या फायरसाठी एकदम परफेक्ट मुलगी निवडलीय तू. तो आग तर ही शांतपणे वाहणारी नदी. हो ना बाबा? अनुष्का म्हणाली. अगदी बरोबर. बाबा हलकं हसत म्हणाले. बरं चला आपण जेवून घेऊ. तुझ्यासाठी सगळे थांबून आहेत. लताताई म्हणाल्या. हातपाय धुवून अनुष्का सगळ्यांसोबत जेवायला बसली. आरवने दिलेला नकार पियाच्या जिव्हारी लागला होता. तिला विश्वास होता की आरव तिला कधीही नाही म्हणणार नाही. पण आज तोच विश्वास तुटला होता. आरव आपल्या हातून निसटतोय हे तिच्याने सहन होत नव्हतं. तिने ड्रिंक केली आणि ती बारमधून बाहेर पडली. तिला धड चालताही येत नव्हतं. थोडं पुढे आल्यावर तिच्यासमोर एक व्हॅन उभी राहिली. व्हॅनमधून तीन चार माणसं उतरली आणि त्यांनी पियाला व्हॅनमध्ये कोंबलं. ए सोडा मला, कोण आहात तुम्ही? स्वतःला समजता कोण? तुम्ही मला अजून ओळखलं नाहीत? ती जोरजोरात ओरडू लागली. पण तिची हाक ऐकायला तिथे कुणीच नव्हतं. त्यांच्यातील एकाने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला आत ढकललं. ते सगळे व्हॅनमध्ये येऊन बसले तसंच ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि ते तिला घेऊन निघाले. तर हा भाग इथेच संपला आहे आणि तुम्हाला पुढचा भाग लवकर पाहिजे असेल तर या व्हिडिओवर फटाफट दोनशे लाईक आले पाहिजे. आणि तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.